पुरामुळे मराठवाड्यातील अनेक जिल्हे उद्ध्वस्त झालेले आहेत. आत्ता मी सडेसांगवी गावात आहे आणि याच गावातलं एक वेगळं रूप आपल्याला पाहायला मिळतंय. ज्या शाळांमध्ये मुलं शाळा शिकण्यासाठी म्हणून यायची, त्याच शाळेमध्ये, त्या शाळेच्या पटांगणामध्ये आता शेळ्या मेंढ्या बांधल्या जात आहेत, कारण का कुठेच बांधण्यासाठी जागा ही उरलेली नाही आहे. त्यामुळे पूर नेमकं काय, पुराची स्थिती किती भयान असू शकते हे मराठवाड्यात आल्यानंतर कळतं. प्रत्येकाच्या घरात चिखल आहे, डोळ्यात अश्रू आहेत आणि भविष्याची चिंता ही त्यांना सतावते. त्यामुळे शाळांमध्ये आपण ज्या शाळांमध्ये लहान मुलांचा आवाज येतो, शिक्षणाचे धडे दिले जातात, याच शाळांमध्ये आज शेळ्या मेंढ्या बांधण्याची वेळ प्रत्येक मराठवाड्यातल्या गावामध्ये आलेली आपल्याला पाहायला मिळते आणि मोठ्या प्रमाणात नुकसान हे मराठवाड्यात झालेलं आहे. मुलं शाळे शाळा बंद असल्यामुळे भविष्याची चिंता त्यांच्या डोळ्यासमोर दिसते, आईवडिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू पाहायला मिळत आहेत आणि मराठवाड्यामध्ये एक वेगळं रूप आणि भयान रूप सद्यस्थितीला पाहायला मिळते. त्यामुळे सरकारनं मदत करणं हे अत्यंत गरजेचं आहे.